शेतकरी बांधवांनो, झेबा आणि पी डी एम पोटॅश ज्यावेळेस आपण खोडवा कटर जे आहे ट्रॅक्टरचं तर त्याच्या माध्यमातून पेरणी करणार आहेत, तर हे करत असताना यंत्राच्या मागे अशा पद्धतीचा ओंडका जो आहे तो आपण बांधणं गरजेचं आहे. ह्यानं काय होणार आहे तर हे अशा पद्धतीनं बांधल्यामुळं ह्याच्यावरची जी काही माती आहे किंवा इकडं बाजूला जी काही शीग लागते तर ह्या लाकडामुळं जे आहे ते परत ही माती अशी आतमध्ये जाणार आहे हे मागून चालल्यामुळं, आणि त्याच्यामुळे हे माती आड व्यवस्थित होणार आहे. दुसरा विषय, आपण झेबा आणि पी डी एम पोटॅश कसं घ्यायचं तर अशा पद्धतीने हे पावडर जे आहे ते पी डी एम पोटॅशची ह्याच्यामध्ये बॉक्समध्ये घ्यायची आणि आता जसं ह्याने टाकतायत तर हे झेबा जे आहे ते आपण टाकायचं आणि एक जीव जे आहे ते आपण अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. पूर्ण पी डी एम पोटॅश ह्याच्यामध्ये टाकलेलं आणि व्यवस्थित इथं झेबा टाकून जे आहे ते हे कालून घेत आहेत. झेबा यावर्षी वापरायचं कारण की अवर्षणग्रस्त परिस्थिती आहे, आपल्याकडं पाण्याची कमतरता आहे आणि मग ह्या झेबाचा जर आपण वापर केला तर हे ॲब्सॉर्बंट आहे, पाणी धरून ठेवायची त्याची क्षमता असल्या कारणानं हळूहळू जे आहे ते हे पिकाला आपल्याला भेटणार आहे. आता इथून पुढे जे काही ऊन वाढत आहे आणि ह्या वाढत असलेल्या उन्हामुळं पाण्याचं जे बाष्पीभवन होणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये तर ते हां पर्क्युलेशन, तर ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहे ते कमी करण्याच्या अनुषंगाने झेबा आपल्याला मदत करणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता खोडवा क कट होत आहे आणि सोबतच जे आहे ते पी डी एम पोटॅश आणि झेबा जे आहे ते आपल्या या पिकाच्या एकदम मुळांच्या कार्यकक्षेमध्ये जे आहे ते तिथं जात आहे. नंतर इथं पाणी दिल्याच्या नंतर हे पाणी झेबा तसंच धरून ठेवणार आणि सतत मुळांना जे आहे ते पिकाच्या उपलब्ध राहणार आहे. त्याच्यामुळं अवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये आपण आपलं ऊस पीक जे आहे ते जोपासू शकतो. दुसरा विषय, हा जो काही वणका बांधण्यात आलेला आहे तर त्याच्यामुळं माती जी आहे ते बाजूला ते होईलेली आहे आणि त्याच्यामुळं सुद्धा जे आहे ते हे सगळं माती आड होण्यास मदत होत आहे.